महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नाशिक मध्य विभागातर्फे दहावी व बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा भव्य उत्साहात संपन्न. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या नाशिक मध्य विभागाच्या वतीने इयत्ता दहावी आणि बारावी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व करिअर मार्गदर्शन शिबिर नुकताच परशुराम सायखेडकर सभागृह, नेहरू गार्डन समोर, शालिमार येथे उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण व दीप प्रज्वलनाने करण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी दहावी बारावी नंतर करिअर निवडताना काय लक्षात घ्यावे या विषयावर विशाल वीर, विजय कामत, राहुल आव्हाड, सचिन कदम, उदय बोडके आदी मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर धर्माधिकारी, मनसेचे सरचिटणीस दिनकर अण्णा पाटील, प्रदेशाध्यक्ष सलीम मामा शेख, जिल्हाध्यक्ष अंकुश भाऊ पवार, शहराध्यक्ष सुदामान्ना कोंबडे, माजी नगरसेविका सुजाताताई डेरे यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन मनसे नाशिक मध्य विभाग अध्यक्ष सत्यम खंडाळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. संयोजनात विद्यार्थी शाखाध्यक्ष शुभम विजय क्षीरसागर तसेच अविनाश पाटील, अमोल मिसाळ, रोहित उगावकर, सुरेंद्र सोनार, राकेश परदेशी, विजय ठाकरे, अमित गांगुर्डे, जावेद शेख, सतीश अण्णा फडोळ, सागर जाधव, संतोष पाटील, विनायक नारखेडे, वर्धमान संचेती, प्रतिनिधी विराज हेमंत आंबेकर आणि इतर मनसे पदाधिकाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमास नाशिक मध्य विभागातील दहावी बारावीतील यशस्वी विद्यार्थी, पालक आणि मनसे कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली.
तर कसं नियोजन होतं?
नमस्कार, मी शुभम विजय क्षीरसागर, शाखा अध्यक्ष, प्रभाग क्रमांक 12. आज महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे विद्यार्थ्यांचा गौरव सत्कार ठेवण्यात आला होता. त्या प्रसंगी नाशिकमधील जेवढे गुणवंत विद्यार्थी आहे, दहावी बारावीचे उत्तीर्ण झालेले, त्यांच्या पाठीशी महाराष्ट्र निर्माण सेना खंबीरपणे उभी आहे, त्यांना विश्वास बसला पाहिजे. त्यानिमित्ताने त्यांचा आज सत्कार ठेवण्यात आला होता. या प्रसंगी आमचे विभागाध्यक्ष सत्यम भाऊ खंडाळे, अंकुश भाऊ पवार व शहराध्यक्ष सुदाम भाऊ कोंबडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व कार्यक्रम आयोजन करण्यात आला होता व प्रमुख पाहुणे उपस्थिती म्हणून धर्माधिकारी आपले डॉक्टर नाशिकचे हे उपस्थित होते व दिनकर अण्णा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण कार्यक्रम पार पाडण्यात आला व नाशिकमध्ये विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची अडचण आली त्या पाठीशी महाराष्ट्र नवनिर्माण सेना, प्रत्येक महाराष्ट्र सैनिक हा खंबीरपणे उभे राहील याचा विद्यार्थ्यांना आज विश्वास देण्यात आला. कुठल्याही प्रकारची अडचण आली तर महाराष्ट्र सैनिकांना त्यांनी हाक घालावी. प्रत्येक महाराष्ट्र सैनिक त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील.
उभा राय तिकडनं जाऊन जाय.
आज मध्य नाशिकमध्ये जे 10वी, 11वी, 12वी व पोलीस भरतीमध्ये जे विद्यार्थी हे उत्तीर्ण होऊन आणि पोलीस भरतीचे आपल्या सेवेत दाखल झाले, त्यांचा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आज इथे मनसेच्या वतीने संपन्न झालेला आहे. त्या प्रसंगी आपल्या मनसेचे सगळे वरिष्ठ पदाधिकारी दिनकर अण्णा पाटील, अंकुशजी पवार, सुदामभाऊ कोंबडे, सलीम मामा शेख आणि इतर काही वक्ते होते. त्यामध्ये डॉक्टर धर्म अधिकारी होते. त्यानंतर माझ्या ही सर्व मध्य नाशिकमधले जे पदाधिकारी टीम आहे, विजू ठाकरे, आप्पा क्षीरसागर, अमित गांगुर्डे, राकेश परदेशी, जावेद शेख, विराज आंबेकर, क्षीरसागर, वर्धमान संचेती, पंकज पाठक, राकेश परदेशी यांनी सर्वांनी आमचा हेरम यांनी सर्वांनी मेहनत घेऊन हा कार्यक्रम संपन्न केला आणि तो सुरळीत पार पडला.
काय सांगाल अण्णा, आज जो कार्यक्रम झाला, विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला?
हिंदू जननायक माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज मध्य नाशिकमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून विभागीय अध्यक्ष सत्यम खंडाळे, विजय ठाकरे, त्यांचे सर्व सहकारी यांनी अतिशय सुंदर असा गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी सलीम मामा शेख, अंकुश पवार, सुदाम कुंबडे, सुजलताई ढेरे, भाऊसाहेब निमसे, सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, खास करून प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर धर्माधिकारी आणि जेवढे अनेक मान्यवर जे शिक्षक आले होते, जे क्लास चालवतात, हे सर्वजण यांनी अतिशय चांगला हा कार्यक्रम आयोजन करून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केलेला आहे. खरं तर आमचं ध्येयच एक आहे की जी गुणवंत विद्यार्थी आहेत, जी मुलं पास झाली आणि त्यांना भविष्यामध्ये अडचण जी असेल ती सोडू आमच्या महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही त्यांना सहकार्य करू, मदत करू. त्यांना जे गुण मिळाले त्यांच्या पाठीून कोणीतरी हात पुरावा, त्यांना पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन करावं, यासाठी आमचे शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष यांनी अतिशय जिल्ह्यामध्ये चांगलं नियोजन केलं. पहिल्या दिवशी सिडको, सातपूर, आज मध्य नाशिक, काल पंचवटी, अशा सर्व साही विभागामध्ये हे कार्यक्रम आयोजित केले आणि अतिशय चांगला प्रतिसाद आणि कार्यकर्त्यांनी अतिशय चांगले कष्ट करून आज या ठिकाणी पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आयोजन करून जनतेला न्याय देण्यासाठी, जनतेच्या समस्या सोडण्यासाठी, अन्यायाविरुद्ध लढण्याचं काम आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक जिल्ह्यामध्ये करत आहे. यापुढे सुद्धा आम्ही जनतेसाठी ज्या ज्या ठिकाणी त्यांना मदत लागेल आम्ही सर्व पदाधिकारी त्यांना सहकार्य करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निर्माण सेना विभागातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा पार पडला. 10वी 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पुष्पगुच्छ, मेडल, ट्रॉफी असं सन्मानचिन्ह देऊन विद्यार्थ्यांचा सत्कार केला आणि त्यांचं मनोबल वाढवलं. या सत्काराचा उद्देश असा होता की विद्यार्थ्यांना भविष्यकाळात त्यांच्या शिक्षणासाठी त्यांचं मनोबल वाढावं, त्यांचं धैर्य वाढावं, हा एकमेव हेतू घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मध्य विभागातर्फे हा कार्यक्रम आम्ही आयोजित केला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी सर, आमचे मार्गदर्शक प्रदेश सरचिटणीस दिनकरांना पाटील, जिल्हाध्यक्ष अंकुश भाऊ पवार, प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, शहराध्यक्ष सुमन भाऊ कोंबडे, आमचे भाऊ विभागाध्यक्ष सत्यम भाऊ खंडाळे हे सगळे उपस्थित होते आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आज हा कार्यक्रम पार पडला. याचं आयोजन सत्यम भाऊ खंडाळे यांनी उत्तमरित्या केलं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना विद्यार्थी मध्य विभागातर्फे विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आज मोठ्या उत्साहात पार पडला. राजसाहेबांच्या आदेशाने महाराष्ट्रात आणि नाशिक जिल्ह्यामध्ये जे विद्यार्थी आणि तरुण चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण झाले आहेत, अशा सर्वांना एक मेसेज देण्यासाठी आणि त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी हा गुणगौरव सोहळा आयोजित केला होता. या गुणगौरव सोहळ्यातून आम्हाला एकच उद्देश या महाराष्ट्रावर आणि या विद्यार्थ्यांवर पोहोचवायचा आहे की आपल्या कुठच्याही शैक्षणिक बाबीमध्ये अडचण आल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि त्याचे पदाधिकारी राजसाहेब हे त्यांच्या मागे खंबीरपणे अविरत त्यांच्यासाठी उभ्या आहेत. हा मेसेज या गुणगौरव सोहळ्यातून या विद्यार्थ्यांपर्यंत आणि प्रामुख्याने जे कॉलेजेस असतील जे या शिक्षणाचा काळाबाजार करत आहेत तर त्यांना हा मेसेज आम्ही ह्या गुणगौरव सोहळ्यातून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवत आहेत की आता हा काळाबाजार कुणी खपवून घेतला जाणार नाही आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना याच्याबद्दल नक्कीच आवाज उठवून गरीब गुणवंत विद्यार्थ्यांना.
असलेले सर्व विद्यार्थी व तोलामोलाचे पदाधिकारी, पहिले तर मी वक्ता नाही, मी एक कार्यकर्ता आहे. त्यामुळे कार्यकर्ता म्हणजे थेट विषयाला कुठे शब्दप्रयोग नाही जमणार. तर विषय असा आहे की आजचा जो नवीन ट्रेंड आला आहे या युगामध्ये, तुमच्या पिढीमध्ये मोबाईलचा, तुम्ही मोबाईल बघा, आत्ता पण तो सगळा रीलचा जमाना आला आहे. आता त्या रीलमधून आपल्याला काय घ्यायचं, काय चांगलं घ्यायचं आणि काय वाईट घ्यायचं हे आपल्याला कळायला पाहिजे. आता मी पण बसलो होतो, मी पण माझ्याकडे स्मार्ट मोबाईल आहे, मी पण मोबाईल चालवतो. त्या दिवशी एक रील बघितला, 3 विद्यार्थी होते, एक विद्यार्थी म्हणतो मी कंदील
कुठून तरी त्याला त्याच्या गावाकडे माझ्याविषयी माझा नंबर दिला त्याच्याकडे आणि त्याच्या गाववाल्याने सांगितले की सरांना जाऊन भेट. लास्ट इयरला तो स्टुडंट माझ्याकडे आला आणि सांगितलं की मला डॉक्टर बनायचंय, तुम्ही मला मी काय करायचं एवढं मला सांगा, मी ते 100% करायला तयार आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मला डॉक्टर बनायचंय एवढंच माझी अपेक्षा आहे, हेच माझं स्वप्न आहे. त्याला घेऊन बसलो आणि जसं सरांनी तीन गोष्टी सांगितल्या ह्याच तीन गोष्टी मी त्याला सांगितल्या. तुझं टार्गेट क्लिअर आहे, त्यामध्ये तुला दोनच गोष्टी ऍड करायच्या आहे, ते म्हणजे एक तर तुझा फोकस आणि दुसरं म्हणजे सातत्य असलं पाहिजे. त्या मुलाला प्रत्येक महिन्याचं एक शेड्यूल आम्ही दोघं बसून बनवायचं.
सर्वप्रथम ज्या मुलांनी 10वी आणि 12वीच्या परीक्षांमध्ये यश संपादन केलं आहे त्यांचं मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. ते जे क्षेत्र निवडतील त्या क्षेत्रामध्ये उज्ज्वल यशानंतर काही ज्या गोष्टी बाकी आहेत त्या माझ्या वाटेला आल्या आहेत, कारण मी एक डॉक्टर आहे. आपल्याला सगळ्यांनी सांगितलं.
आणि एवढा सत्कार होतोय तो खूप छान वाटतंय बघताना. मला मोजून 2 ते 3 मुद्दे या ठिकाणी मांडावेसे वाटतात. यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा की 10th नंतर आपण जेही काही डिसिजन घेणार हे आपल्या आयुष्यातलं सगळ्यात महत्वाचं डिसिजन असतं. त्यामुळे करिअर निवडताना नेहमी आपण असं करिअर निवडावं जे कनेक्ट टू वेल्थ, जे संपत्तीला कनेक्ट होईल असं करिअर ऑप्शन्स आपण निवडलं पाहिजे आणि त्यांच्या क्षमतेनुसार निवडलं पाहिजे. तर मी सांगेल, तुम्ही करिअर निवडलं.
हे योग्य करिअर म्हणजे नेमकं काय आहे? आता जर हा क्वेश्चन मी प्रत्येक पॅरेंट्सला विचारला तर प्रत्येक जण आपापल्या रिक्रुटमेंटनुसार सांगणार, आपापल्या रेफरन्सनुसार सांगणार. चांगला पैसा कमवणं, फॉरेनमध्ये सेटल होणं, घरच्यांसोबत राहणं आणि मग चांगलं कमवणं. तर प्रत्येकाची आपली आपली रिक्वायरमेंट आहे करिअरला. तर हे नेमकं योग्य करिअर निवडायचं कसं? तर ज्या वयामध्ये तुम्ही आहात, 10वी 12वीच्या एजमध्ये, तेव्हा दोघा जणांनाही, पॅरेंट्सला आणि विद्यार्थ्यांनाही सोबत येणं खूप आवश्यक आहे. आणि आजच्या टाइममध्ये ती गोष्ट होताना दिसत नाही. पॅरेंट्सचं या एजमध्ये मुलांकडे लक्ष असणं खूप आवश्यक आहे. आपण मानतो की सध्या खूप घाईचं जग झालेलं आहे, फास्ट फॉरवर्ड आहे सगळ्या काही गोष्टी, आणि अशा
देशी विराज आंबेकर, वर्धमान संचेती, पंकज पाटेकर आणि जे जे त्यांचे सहकारी आहेत ते सर्वजण या कार्यक्रमासाठी आज खरोखर वेळ जरी झाला असेल परंतु प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला जे लाभले नाशिक जिल्ह्याच्या सर्वांच्या सुखदुःखात सर्वांना सहकार्य करणारे डॉक्टर धर्माधिकारी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. अंकुश पवारनी त्यांना निमंत्रित केलं आणि डॉक्टर साहेब या ठिकाणी आले. तसंच या ठिकाणी विजयजी कामत, सचिनजी कधी आव्हाड, विशाल दीप यांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं की आपण जीवनामध्ये शिक्षण कसं घ्यावं. आणि डॉक्टरांनी सांगितलं शिक्षण घेत असताना आपण आपली प्रकृती चांगल्या ठेवण्यासाठी व्यायाम अतिशय गरजेची गोष्ट आहे आणि निर्व्यसनी राहणं अतिशय महत्वाचं आहे. कधी व्यसन करू नका हे डॉक्टरांनी दोन शब्दात आपल्याला सांगितलं. व्यायाम करा आणि व्यसन करू नका. आता या कार्यक्रमासाठी मनसेचे प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, जिल्हा अध्यक्ष अंकुश,
Bureau report.
शहर.